अरेंज्ड मॅरेजसाठी विचारायचे महत्त्वाचे प्रश्न. अरेंज्ड मॅरेज हा जीवनातील एक महत्त्वाचा निर्णय आहे. या निर्णयासाठी विचारपूर्वक चर्चा आणि पारदर्शक संवाद आवश्यक आहे. योग्य प्रश्न विचारून आपण आपल्या भावी जोडीदाराबरोबर सुसंगतता तपासू शकतो आणि एकत्रित भविष्यासाठी योग्य निर्णय घेऊ शकतो. चला, अरेंज्ड मॅरेजसाठी विचारायचे काही महत्त्वाचे प्रश्न जाणून घेऊया. प्रामाणिकपणा आणि सचोटीचे महत्त्व. आपल्या नात्यात प्रामाणिकपणा आणि सचोटीचे काय महत्त्व आहे हे जाणून घेणे आवश्यक आहे. हे गुण आपल्या नात्याला कसे आकार देतील यावर चर्चा करा. जबाबदाऱ्या आणि समर्थन. आपण आपल्या नात्यात जबाबदाऱ्या कशा वाटून घेणार आहोत आणि एकमेकांना कसे समर्थन देणार आहोत यावर चर्चा करा. यामुळे नात्यात स्पष्टता येईल. कुटुंबाचे महत्त्व आणि सीमारेषा. आपल्या कुटुंबाचे आपल्या जीवनात काय महत्त्व आहे आणि आपण कसे आरोग्यदायी सीमारेषा राखू शकतो यावर चर्चा करा. यामुळे कुटुंबातील तणाव कमी होईल. व्यावसायिक महत्वाकांक्षा. आपल्या व्यावसायिक महत्वाकांक्षा काय आहेत आणि आपण त्या कशा साध्य करणार आहोत यावर चर्चा करा. यामुळे एकमेकांच्या ध्येयाबद्दल स्पष्टता येईल. तणाव आणि अडचणींना कसे सामोरे जाल? तणाव आणि अडचणींना कसे सामोरे जाता आणि कोणत्या समर्थन प्रणालींवर अवलंबून असता यावर चर्चा करा. यामुळे एकमेकांना मदत करण्याचे मार्ग समजतील. मतभेद आणि संघर्ष. नात्यातील मतभेद आणि संघर्ष कसे हाताळता यावर चर्चा करा. यामुळे नात्यातील तणाव कमी होईल. आर्थिक व्यवस्थापन. आपल्या आर्थिक व्यवस्थापनाचे दृष्टिकोन काय आहेत, भविष्यासाठी कसे बचत करणार आहोत आणि मोठे निर्णय कसे घेणार आहोत यावर चर्चा करा. यामुळे आर्थिक तणाव कमी होईल. आनंददायी क्रियाकलाप. कामाच्या बाहेर कोणत्या क्रियाकलापांमध्ये आनंद मिळतो यावर चर्चा करा. यामुळे एकमेकांच्या आवडी समजतील. गुणवत्ता वेळ. आपल्या प्रियजनांसोबत गुणवत्ता वेळ कसा घालवता यावर चर्चा करा.